आज आपण सुरुवात केली आहे नवीन ब्लॉगची, नवीन दिवसाची. तर मित्रांनो, काल नागपंचमी होती, काल खूप पाऊस होता आणि आज पूर्ण ऊन पडलं आहे, पूर्ण उघडून गेला आहे पाऊस. हे बघा, पूर्ण पूर्ण ऊन पडलं, एकदम मस्त वातावरण झालेलं आहे. काल खूप पाऊस पडला. तर मित्रांनो, आजचा आपला दिवस कसा जाणार आहे, आज आपण साऱ्या दिवसामध्ये काय काय करणार आहे नक्की पाहत राहा, व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करत जा, लाईक करत जा, कारण मित्रांनो तुमचे सबस्क्राईब आणि लाईक जास्त आले तर मित्रांनो मला पण उत्साह वाढतो व्हिडिओ बनवण्यासाठी आणि व्हिडिओ छान छान व्हिडिओ आपण तुमच्यासाठी तयार करतो आणि आपले ब्लॉग अपलोड होत राहतात. मित्रांनो, माझा नेहमी प्रयत्न असतो पण ब्लॉगमध्ये तुम्हाला एकदम छान छान गावाकडील चांगलं निसर्ग वातावरण, आम्ही काय करतो, शेतीमध्ये काय करतात हे दाखवण्याचा प्रयत्न असतो. तर मित्रांनो, प्रत्येक यूट्यूबरला एक आशा असते का बाबा प्रत्येकाने आपल्याला लाईक केला पाहिजे आणि सबस्क्राईब केला पाहिजे. जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढे आम्हाला व्हिडिओ बनवायला उत्साह वाढतो. तर तुम्ही सबस्क्रायबर तर नक्कीच झाला पाहिजे चॅनलचे. तर मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, आपल्याला हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे, फक्त आपले अजून दीड एकशे तीसच सबस्क्रायबर झाले तर आपल्याला टार्गेट एक हजार सबस्क्राईब पूर्ण करायचे. तर मित्रांनो, तुम्ही मला नक्की मदत करा. मला मी आशा करतो तुमच्याकडे की तुम्ही मला नक्की मदत कराल आणि माझे एक हजार सबस्क्रायबरचा टार्गेट तुम्ही मला पूर्ण करून द्याल. अशी जे आपले सबस्क्रायबर आहे, जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आज फवारणी करतोय सोयाबीनची. सोयाबीनीवर तणनाशक मारतोय. तेव्हा बघा, आम्हाला आता पूर्ण एवढा मारायचं आहे, पण एकाचा शिकाऱ्या पण चार्जिंग उतरली. आता माझा शिकाऱ्या पण किती चालेल माहिती नाही, एक एकच शिकारी झाली, पण चार्जिंग नसल्यामुळे चार्जिंग उतरली. तर बघा, आता चार्जिंग जेवढी आहे तेवढी मारतोय ना. आता आम्हाला पूर्ण एवढा मारायचं तेव्हा किती शिकाऱ्या लागेल माहीत नाही. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, व्हिडिओ कसा जाता होतो ब्लॉगमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये.
पाणी काय कुठं
चाल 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 पुढं. वास पाय कसा होता टिल्टाचा?
माझा बेल्ट वाला करतच नाही.
मग बेल्ट इकडे पाणी किती सांगतो
लक्षाने आणून दिले तो, लक्षाने आता आणून दिले. मी बेल्टच मी दोन शिकार एक शिकार.
धोका निघाला रे मामा, त्या याचा घेऊन टाक रे पिस्टनचा.
अरे ते ना रोगाचा जड
सात सात हजार रुपयाला आहे, एकदम भारी.
काय अरे काहीच वाटत नाही,
पण फवारा काय पडत त्याच्यावाला
तो पावडर भरतो त्याला वात.
पण बाकी डायरेक्ट माणूस असं होत बरं का.
ना.
मग
अं, ते याला बसला पाण्याचं,
अरे ते पूर्ण नाही भरावं लागत रे मामा,
अरे पण लवकर खाली वर.
खाली तर होता त्याला नाही दोन माणसं एक माणूस या कोपऱ्या लागत ते एकही चक्कर होता त्याच्यावाला.
पण पण मग त्याचा स्पीड आहे ना त्याला, एवढं स्पीड ना मारते तेवढा भारी.
हा हा
हम्म
अरे काय ट्रॅक्टर आहे गोर आहे बसायचा पाठी जुवरा काढत काय रे ट्रॅक्टर बसायचं चालली पावडर काय दामायचं
हा मग नाही पण भारी, पण ज्याच्याकडे ट्रॅक्टर नाही त्याला लय भारी ते एकदम फवारा म्हणजे फवारा
आपण दामायचं काम कमी करतो, आपण टेक्नॉलॉजी काम राहतो.
पूर्ण पूर्ण हिरवगार. बारिश चालू ही रहेगी. तो असा येणारच आहे बुरबुर बुरबुर, पूर्ण थोडी उघडणार आहे. मित्रांनो आम्ही सोयाबीनवर तर नाशिक मारतोय, पण मग पाऊस पण मध्ये मध्ये येतोय डिस्टर्ब करायला. बरोबर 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 पाऊस बरोबर बरोबर येतोय. हा ना, त्याला प्रेशर नाही ना, त्याला प्रेशर नाही रे, कमी प्रेशर आहे. दुसरा शिकारा चांगला पाहिजे ना, त्याला प्रेशर नाही काही नाही.
ही नवीन जुगाड आणले म्हणा आम्ही.
मित्रांनो आम्ही नवीन जुगाड आणला आहे, कारण आमचा शिकारीची चार्जिंग उतरली आणि प्रेशर पण येत नव्हते हवा चालू असल्यामुळं. तर सोयाबीनवर आम्ही आता हे मोठा शिकारा आणला आहे, त्याला पिस्टनची नळी आहे, याचा प्रेशर जास्त आहे आणि लवकर होईल, आणि याच्यावरती लवकर
जवळजवळ
जाम होऊन जातो माणूस.
तेवीस वीस तेवीसच्या वर आहे,
हा पण एक शिकारा चालू आहे हळूहळू, आणि यानं या पण शिकाऱ्यांनी चालू आहे फवारणीचं काम. तर आता आम्हाला दहा शिकाऱ्याऐवजी पाचच शिकारे लागणार आहे. आणि इकडं एवढं औषध अजून टिपाड्यामध्ये तणनाशक. याच्यात किती वीस लिटर बसत असेल का?
वीस वीसला वर आहे म्हणा, जवळजवळ तेवीस चोवीस लिटर आहे.
याचा वजन किती असेल तरी
पाच
या या याचा हे शिकाऱ्याचा
सात एक प्लस
तर मित्रांनो, याचं वजनच तर सात किलो, खाली शिकाऱ्याचं सात किलो वजन आहे आणि भरल्यानंतर तीसशे किलोच्या आसपास जात असेल. भरल्यानंतर तीस किलो जातं. एवढं घेऊन चालायचं आहे चिखलामध्ये. आणि याला पेट्रोल काय आहे, एकरी मला वाटतं आरा एक लिटरला अर्धा लिटर लागत असेल एकरीला. चला मित्रांनो, आता मी याला शिकाऱ्या उचलून देतो. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा आणि कमेंट करा, व्हिडिओ व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता योगाने शिकाऱ्या उचलला आहे, व्हिडिओने चालू करून घेतलं ना, आता तो चालला आहे ना. आता हा आपण माझ्याकडचा शिकारा भरतोय, मी या शिकाऱ्याने पावडर मारतोय. आता मी पण औषध भरणार आहे, तर तुम्ही पण व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. मित्रांनो, आता एवढं राहिलं, आता अजून दोन शिकारी राहिले. पूर्ण पाणी आम्ही संपवलं आहे, कारण मोठा मशीन आणला तेव्हा उरकलं, आता काय एवढंच पण राहिलं, पूर्ण खाली झालं आहे. अजून दोन तीन शिकारे. मित्रांनो, आता आम्ही मोठा शिकार आणलाय.
चिवड्याचा माझा माझाच का
राहू दे ना मग दोघायचा.
तिचा दात नाही बरोबर आला. बरं घे.
हा हा राहू दे ना, आता त्या दात कोण पाहणार आहे तिचा.
बरं का बरं का
<laughs> दात बरोबर नाही आला. प्रोफाईल एडिट, एखादा कवर फोटो निवड मस्त
म्हणजे
बॅकग्राऊंडचा, माग बॅकग्राऊंड द्यायला. पाऊस चालू झाला, आम्ही बसून बसून कटाळलो. सोयाबीनची पावडर मारली आणि बसून बसून कटाळलो मित्रांनो. इकडे योगेश भाई बसलाय मोबाईलमध्ये, रमी सर्कल से पैसा कमाना चाहता है वो,
कोण
यूट्यूब से नहीं.
कोण
योगेश भाई रमी सांगली.
मी रमी.
मित्रांनो, मी आता मामाचा यूट्यूब चॅनल खोलून दिलाय. आता बघू संध्याकाळपर्यंत किती सबस्क्रायबर येतोय. तुम्ही पण सबस्क्राईब करा. नाव काय आहे? रवी डुमशे फार्मर. यूट्यूबला सर्च करा आणि त्याला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता चॅनल खोलला आहे तर तुम्ही यूट्यूबला आता चॅनल आला आहे, व्हिडिओ पण आला आहे, तर तुम्ही त्याला पण सबस्क्राईब करा.
<laughs>